सुमित्रा ते दमोनिया सकल भूते.
सगळ्यांनी लावूनच घेतो एकदा.
लोकपाला ते दमी.
कूजंत राम रामेति मधुरम मधुराक्षरम आरुहे कविता शाखा वंदे वाल्मिकी कोकिलम. श्रीमंत वाग्मय रामायण नाथबाबांची बोली आहे ओव्या गावबा महाराजांच्या. आता रडणं संपलं देवाचं. भगवान बंधू प्रेमासाठी रडले असा सिद्धांत आहे रामायणात. पण रडून पुन्हा थांबले. सत्ता ज्याची आहे तो मालक थांबतो. लक्ष्मणाकडे पाहून म्हणतो, कोण नेतो लक्ष्मणाला? पापानं आयुष्य कमी होत असतं. प्रत्येक भूताकडे बोट करतात, काय चुकलं रे लक्ष्मणाचं माझ्या?
प्रथुने दमियली धरित्री तुहिल्या औषधी समग्री. मी त्याहून जमीन बाणाग्री सौमित्र शरीरी उठी जग.
बोलण्याच्या पाठीमागे नाजूक सचोटी आहे. हे शरीरच पंचमहाभूताचं आहे. लय देवाची महागाची देण आहे महाराज. आम्हाला म्हातार झाल्यावर तरुणपणाची किंमत कळते. इथंच घोडं पेट घेता ना, मोसम गेला. ऐका, पृथ्वीने दमियली धरित्री, हे सुटेबल आहेत नाथबाबांचं बोलून. पृथ्वीराजानं पृथ्वीचं दमन केलं असं शुकाचार्य परीक्षितीला सांगतात. मंडळी, ते दमन केलं आणि पृथ्वीचं अस्तित्व टिकवलं. याच्या पाठीमागं बराच इतिहास आहे, तो नको, तुम्हाला ज्ञात आहे. मी पृथ्वीचे पाच तत्व शरीरात भरून घेईन. शरीरात का लक्ष्मण मरू देणार नाही.
अगस्ती ऋषीने निश्चित सोचियला पांपती. मी त्याहुनी करीन ख्याती त्रिजगती कोरडी.
नंबर 2,
हा.
आप नावाचं भूत आहे. आप, आप म्हणजे पाणी.
पाण्याचं अस्तित्व शरीरात पंचम ठिकाणी आहे. आपण जर रामायण ऐकून, पंचीकरण ऐकून एखाद्या भूताचा अवमान केला तर आणखीन आपल्याला जिंदगी कळाली नाही. मी किती वेळा सांगितलं असेल मी, पाण्याचा अपमान होतो. <laughs> पाण्याचे पंचम प्रकार आहेत शरीरामध्ये, बरं का? ते प्रकार मोठे नाजूक आहेत. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. अपने कमर का ताम खर्च कर मुंह में मट्ठी आती है. कधी कळल.
सौमित्राची जीवन श्री अडाणी देईल झडकरी.
हो हो हो.
तव करीन भरे बाणधारी आपाची.
वा. पंचीकरण म्हणजे जादू वाटली तुम्हाला? जादू नाही. माझ्या लक्ष्मण नावाच्या महात्म्याची, पवित्र वागणुकीची शुद्ध पावती उशे कहते पंचीकरण. दुसऱ्याला सांगायचं पिऊ नये ना, आपण खपा खप आणायची. इस्तू लागला ना जिंदगीला. वाटोळ होता वाटोळ. भगवान म्हणाले, लक्ष्मणाला पाण्यानं जर मदत करून नाही उठवलं तर मी माझ्या तत्वाचा वापर करीन. इस्टेटीमध्ये जीवन श्री नावाचं तत्व आहे, ते काढी लक्ष्मण जिवंत करी.
तेजे तेजेची शोषिणा.
नंबर 3.
सव सतेज होय लक्ष्मण, अन्यथा मावात प्रेरिणा विशेष शोषिण तेजारी.
कळत नाही म्हणून.
सरळ वाचतो.
तेज नाही, आज तुमच्या तुमच्या कलेनं आपलं बंधन आहे. तेज, तेजाचं अस्तित्व 5 ठिकाणी शरीरामध्ये, बरं का? तेज, एखादं कर्म तेजाचं कमी झालं तर माणूस वाचेलच याची गॅरंटी नसते. कळतं कुणाला? तेज आम्ही कसंही वापरतो ते.
बाल महाशून्य भरडीन प्रासीन सकळ प्रभंजन.
जव लक्ष्मणाचा निज प्राण स्वयापन आणून देई.
पंचमहाभूतापैकी वायुदेव एक भूत आहे. आता तुम्ही सगळे रामायणातले पहिलवान आहेत ना, तुमच्या पुढं पंचीकरण सांगणं म्हणजे धो धो पावसात मोड धरणं. वाऱ्याचे 5 प्रकार शरीरामध्ये फिट केले भगवंतानं. लय कमाल आहे माझ्या भगवंताची, बरं का. त्याला विसरणं म्हणजे आपला मानवी जीवनातला थोरला गुन्हा. तसं तर महाराज म्हणाले, अरे त्याला विसरलं तरी चालतं पण त्याच्या नामाला नको. संतांनी किती सोपं करावं, नामाशी विन्मुख. म्हणून सावधगिरीचा इशारा आहे. आचरण फिसकल, आचरण फिसकल जीवनातलं. किती माणूस मोठा असला तरी इस्तू लागलो.
हो बाबारी चिदाकाश घोटीला सगळेची आकार सौमित्राचे हृदय आकाश सावकाश जव होय.
आकाश तळमळ आहे महात्म्यांच्या. आपल्याकडच्या भागाचं हृदय म्हणजे गुट्टे गुरुजी आदरणीय अतिप्रेम रामायणावर, आणि त्यांचा एकच हेतू, सगळ्यांनी याच प्रेमानं रामचंद्राचं रामायण आपल्या समोर ठेवावं. रामायण वाचायचं, काही खायचं काही प्यायचं. कोण सांगत, कोण सांगाल?
दमोनिया सकळ देव उडवीन त्याची माव करीती सौमित्रासी सावयव ते लाघव करीना.
खनपटायला लागली ना सगळी. पंच आकाशापैकी हृदय नावाचं एक आकाश, हृदयामध्ये ज्याची बैठक असावी लागते ती बैठक फिसकली की हृदय आकाशाचं मात्र झालं महाराज. हृदय आकाशात भगवान नांदतो, कळालं का? जसं पारा नावाचं ते तत्व गजग्यात किंवा काचाच्या भांड्यात थांबतं, वाघिणीचं दूध सोन्याच्या पात्रातच थांबत, तसा माझा भगवान हृदय बंदी खाना केला. ए आकाशा, हृदयातलं अस्तित्व वाया जाता कामा नये, लक्ष्मण मरू देणार नाही.
दमुनी दिशाती पोकळी चिदानंद कल्लोळी.
वा.
जव सौमित्राचे कर्ण भिडे अहाळ भाळी निघे शब्द.
हे पंचमहाभूताचं संपलं, आता पंचज्ञानेंद्रिय सुरू झाले. श्रोत्रयं चक्षुस्पर्शनंच रसणो घ्राणमेव च. पहिलं ज्ञानेंद्रिय कान. कानाची देवता दिशा आहे, हे सर्वसामान्य बोलणं झालं. परंतु कानाचं कर्तव्य चुकलं की देवता काय शिमगा करील का? कानाचं कर्तव्य काय हे कळण्यासाठी रामायण.
बाणे पडोलिया सूर्याची खंडोरी उदयस्तासी घेईन हिरोणीचे दासे नेत्री लक्ष्मणासी भरी.
दुसरं ज्ञानेंद्रिय डोळा. लय जपलं पाहिजे डोळ्याला, बरं का? डोळा. काही महात्मे असे आहेत महाराज, 75 वर्षाचं वय, अमृत महोत्सव होऊन गेला तरी बिगर चष्म्याची पोथी वाचतात. आमच्या इथं होती दोन म्हातारी, गेले आता. मजा आहे. माझ्या लक्ष्मणाच्या डोळ्याकड पाहून भगवान रामचंद्र म्हणतात, सूर्यदेवा, असं कोणतं पाप केलं डोळ्यानं सांग, शिक्षा लावीन तुला. दृष्टीच्या बाबतीत माझा लक्ष्मण तरबेज बनवीन.
अश्विनी देवदारी निराद केला घरी, त्याचा कंदची खणोनी सौमित्र घ्राणी अपीन.
अश्विनी कुमारांचा कंद खणून काढी. सुगंध दुर्गंध घेण्यालायक जे नाक आहे ते तर कमकुवत केलं असेल तर शिक्षा लावून या कार्याची वसुली करीन. घ्रेय, घ्राता आणि घ्राण ही त्रिपुटी ज्याच्यात आहे ते.
वरुणात गळारी घाला जेळे निरस केली रसना गोडी हिरोडी आली दारा चेतवीर सौमित्रा.
रसना एक ज्ञानेंद्रिय आहे, त्याचं दैवत वरुण देव. रसना जपावी लागते बरं का. गुरुजी सांगत असतात, बऱ्याच लोकाला माळ घालू दिली नाही फक्त रसनेनं. रसना आवरावी लागती. रसना रसना नाही ताब्यात राहिल्यावर हिच्या तीन तत्व आहेत. हिला सांभाळण्यासाठी खोटं बोलायचं नाही, वाईट बोलायचं आणि या जिभेनं काहीही खायचं प्यायचं. बऱ्याच लोकांनी वाटतं चलायले का रामांचं रामायण डोकावून बघ ना, रामायणात वाकून बघ. रामायण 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 पोर खेळ वाटला का काय? वाचा.
वायूने मांडली घसघस
स्पर्श इंद्रिय.
केला सौमित्र मंद स्पर्श पिळोणी त्याचा प्राणांश करीन सुस्पर्श सौमित्र.
वा. ऐका, अधिकारी पुरुषाच्या स्पर्श इंद्रियामध्ये जी ताकद आहे ती साधी ताकद नाही महाराज. <laughs> काय ताकद आहे याच दैवत वायुदेव आहे. वायुदेवतेच्या अनुकूलतेमुळे स्पर्शा स्पर्शाची जाण होते. वस्तुता त्याने जर पाठ फिरवली तर स्पर्श जाणवत नाही. आणि अधिकारी पुरुषाचा स्पर्श जगाच्या पाठीवर महाग आहे. नुसती सावली जरी आली तरी महाग आहे महाराज. म्हैशी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, माझा लक्ष्मण त्यापैकी.
इंद्रे मांडिले बंड
संपले ज्ञानेंद्रिय, आता कर्मेंद्रिय.
इंद्रिय केले भावदंड ठेचोनिया त्याचे तोंड सबळ भुजदंड करीरा करीर करीर करीर.
हो. पंचकर्मेंद्रियापैकी पहिलं कर्मेंद्रिय.